वीज चोरी रोखण्यासाठी महावितरणकडून विशेष पथकांची निर्मिती करण्यात आली आहे. या पथकानं हातकणंगले तालुक्यातील चंदूर इथल्या खोत कुटुंबियांची वीज चोरी उघड केली. 30 एप्रिलपर्यंत 3,38,080 रुपयांची वीज चोरी केल्याबाबत जुना राजवाडा पोलिसात 4 जणांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
हातकणंगले तालुक्यातील चंदूर इथल्या खोत कुटुंबियांनी मे 2021 ते फेब्रुवारी 2024 या कालावधीत वीज वाहिनीवर आकडा टाकून वीज चोरी केल्याचं दिसून आलं. साजणी ग्रामीण उपविभागीय कार्यालयातील सहाय्यक अभियंता उमेश कदम यांच्या पथकानं चंदूर गावातील सदाशिव खोत, अनिल खोत, लक्ष्मण खोत, संजय खोत यांच्यावर वीज चोरी केल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल केलाय. विद्युत वाहिनीवर आकडा टाकून शेतातील विहिरीच्या मोटरला कनेक्शन जोडलं होतं. मे 2021 ते फेब्रुवारी 2024 या कालावधीत खोत कुटुंबियांनी वीज चोरी केल्याचं उघड झालं. त्यामुळं वीज चोरीसाठी वापरलेलं साहित्य जप्त करून खोत कुटुंबियांविरोधात 3,38,080 रुपयांची वीज चोरी केल्याबद्दल जुना राजवाडा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आलाय.